कोणतीही निवडणूक म्हटलं की एक गोष्ट माध्यमांमध्ये आवडीनं चघळली जाते, opinion poll आणि exit poll. आपल्या देशात कुठे ना कुठेतरी निवडणुका होतच असतात, पण त्यातही राज्यातल्या विधानसभा आणि सर्वात महत्त्वाची असते लोकसभा निवडणूक. मग इलेक्शनच्या कालावधीत निकाल लागण्याच्या आधी जे काही exit poll होत असतात ते खरे असतात का? एक्झिट पोलची आकडेवारी आणि प्रत्यक्ष निकाल हा सुसंगत असतो का? काय आहे या एक्झिट पोलच्या मागचं सत्य? या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अठरा वर्षांच्या वरच्या लोकांना हा प्रश्न आहे ज्यांनी आतापर्यंत कोणत्या ना कोणत्या निवडणुकीत मतदान केलं असेल. तुमच्यापर्यंत अशी कोणती व्यक्ती किंवा संस्थेचे लोक आलेत का? तुम्हाला कोणते प्रश्न विचारलेत का? याबद्दल तुम्ही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जे काही सर्वे केल्याचे दावे केले जातात ते किती फोल असतात हे एक्झिट पोलच्या किंवा ओपिनियन पोलच्या आकड्यांवरून दिसून येतं. त्यासाठी मागच्या काही निवडणुकांचे विविध संस्थांचे exit poll आणि प्रत्यक्ष लागलेला निकाल बघा. आकड्यांमध्ये प्रचंड तफावत दिसून येते. माध्यमांमध्ये अनेक वेळा एकाच पक्षाची बाजू घेतली जाते अशी सर्वसामान्यांची एक भावना आहे. एक्झिट पोलमध्येही तसंच काहीसं दिसून येतं. हे आकडे फेक असल्याचं सिद्ध झाल्यानं आता मतदारांमध्ये exit poll चेष्टा करण्याचा विषय बनलाय. खरं तर गुप्त मतदान ही मूळ संकल्पना आहे. आपण कोणाला मतदान केलं हे कुणीही उघडपणे सांगत नसतं आणि ते योग्य देखील ठरत नाही भारतासारख्या लोकशाही देशामध्ये. मग असं असताना हे एक्झिट पोलचे आकडे कुठून काढले जातात किंवा ओपिनियन पोलचे आकडे कुठून काढले जातात हा मोठा प्रश्न आहे. देशपातळीवर किंवा राज्यस्तरावर कुणी असे पोल ऑर्गनाईज करत असेल तर ते अभ्यासपूर्ण व्हायला हवेत. यासाठी योग्य प्रकारे सर्वेक्षण केलं जाणं अपेक्षित आहे. पण असं होतं का? तर असं होत नाही. लोकांकडून दिली जाणारी माहिती ही सत्य असेलच याचा कुठलाही अंदाज बांधता येऊ शकत नाही. त्यामुळं अशा अर्धवट माहितीच्या आधारे समोर येणारे आकडे हे फसवेच ठरतात. निवडणुकीआधी जी माहिती गोळा केली जाते तिच्या सत्यतेचा आधार काय? कारण अनेक वेळा लोकांकडून खोटी माहिती दिली जाण्याची शक्यता ही अधिक असते. सर्वेक्षणासाठी निश्चित करण्यात येणारे सॅम्पल साईज हा देखील मुद्दा महत्त्वाचा आहे. मग अशा सर्वेक्षणांमधून येणारा निकाल exit poll फेक करणाराच येतो. त्यात लहान मोठ्या पक्षांकडूनही सर्वेक्षण केलं जातं. आता हे करताना येणारा खर्च पाहता शॉर्टकट वापरले जातात, ज्याचा परिणाम हे exit poll चुकण्यात होतो.
एक्झिट पोलसाठी जे सर्वेक्षण केलं जातं त्या सर्वेक्षणासाठी घेण्यात येणाऱ्या सॅम्पल साईजमध्ये महिलांचं प्रमाण पंचवीस ते तीस टक्के एवढं साधारणपणे असतं, पण प्रत्यक्षात ते किती असतं याचा विचार केला जात नाही, त्यामुळं समोर येणारे आकडे चुकतात. आता पोलचे प्रकार बघा, एक आहे opinion poll आणि दुसरा म्हणजे exit poll. Opinion poll हा निवडणुकीच्या आधी होत असतो. सर्वसामान्यपणे लोकांचा कल कोणत्या बाजूने आहे हे या ओपिनियन पोलमध्ये तपासलं जातं. आणि कोण करतं हे opinion poll, तर पत्रकार. पत्रकार हे लोकांना भेटतात, त्यांच्याशी चर्चा करतात, त्यांना प्रश्न विचारतात, त्यातून जी माहिती समोर येते तीच opinion poll म्हणून जाहीर केली जाते, ज्याला कोणताही शास्त्रीय आधार नसतो. म्हणजेच ही माहिती मोघम स्वरूपातली असते. Exit poll opinion poll पेक्षा थोडेसे वेगळे असतात. काही कोटी मतदारांमधून काही हजार लोकांची मतं ही जाणून घेतली जात असतात. त्याची प्रक्रिया कशी असते, तर बूथमधून एक क्रम ठरवला जातो, त्यात मतदारांना विचारलं जातं. आधी चिठ्ठी दिली जायची, त्यात ज्या पक्षाला मतदान केलं त्या पक्षाच्या चिन्हासमोर टिक करून ती बॉक्समध्ये टाकावी लागायची. आता हेच काम टॅबवरती देखील केलं जातं किंवा मोबाईल सारख्या माध्यमांमधून केलं जातं. अर्थात देण्यात येणारी माहिती ही खरी असेलच याविषयी कोणतीही शाश्वती नसते, त्यामुळं exit poll देखील कुचकामी ठरतात. नुकत्याच पाच राज्यांच्या निवडणुका झाल्या, त्यातले आकडे जर आपण बघितले तर एक्झिट पोलनं दाखवलेले आकडे आणि प्रत्यक्ष लागलेला निकाल हा जुळणारा नाहीये, भिन्नता त्यामध्ये दिसून येते. आता देखील लोकसभा निवडणुकांच्या आधी मतदारांचा कौल कोणाला अशा मथळ्याखाली चर्चा चघळल्या जात आहेत, पण त्याला कोणताही आधार नाहीये. सर्वसामान्यांसाठी तो एक चेष्टेचा विषय झालेला आहे.